लोकांना जाणं योग्य नाही तिथं, पण आता काय सांगा, ऐकत नाही, आहे का नाही?
नाही.
नाही तर खाली हा चुकीचा आहे वावर आता. हे नाही लागू शकत.
हम्म.
जाते असं शनिवार रविवारला सुट्टी असती असती गर्दी. आजकालचं खूप मोठं.
पाण्यामुळे पाऊस जास्त झाला त्याच्यामुळे पाणी वाढतं.
एकच झाड नाही, भरपूर झाड आहेत. मेन प्रॉब्लेम काय, कारण किती झाडं तोडले काही नाही, नुसतं दिलं काढून किती झाडं. अरे उन्हाळ्यात पाणी जे वळून गेलं, मग ते पाणी वाढत राहणार ना. आता जे वळले नदी होती ती झाडं वाढून गेलं, हे पाणी.
25 आपण लोणार सरोवर जगप्रसिद्ध जे बेसॉल्टिक रॉक मधलं एकमेव जे सरोवर आहे तिथे आलेलो आहोत. आणि लोणार सरोवराची पाणी पातळी आता एवढी वाढलेली आहे की हे पुरातन मंदिर जे आहे कमळजा माता मंदिर, जे लोणारचं कुलदैवत या देवीला मानलं जातं, नवरात्रात मोठी यात्रा इथे असते, त्या देवीच्या तांदळाला म्हणजे मूर्तीला पाणी लागलेलं आहे व मूर्ती पूर्ण पाण्यामध्ये दिसत आहे. तर सर्व डिपार्टमेंटला आमची रिक्वेस्ट आहे की हे पाणी तात्काळ थांबवावे, हे पाणी वाढू नये. जे लोणारची जुनी धरोहर आहे ही धरोहर नष्ट होऊ नये व हे मंदिर पडू नये, कारण हे मंदिर पुन्हा रिस्ट्रक्चर करण्यासाठी खूप वेळ लागेल व होणारही नाही आता. त्यामुळे हे मंदिर आपल्याला तसंच्या तसं ठेवायचं आहे व वाचवायचं आहे. आताच फॉरेस्ट विभागाने मी लोणारकरच्या टीमला जी त्यांची इच्छा होती की हे पाणी काढण्याचं, तर त्यांनी आता होकार दिलेला आहे व फॉरेस्ट विभाग याच्या मागे लागलेला आहे. लवकरच हे गोड्या पाण्याच्या झऱ्याचं पाणी जे आहे ते वर आपण टाकणार आहोत फॉरेस्ट विभागाच्या अंतर्गत व त्यानिमित्ताने हे पाणी तरी कमी होईल व लोणारवासियाची जी आपली कुलदैवत आहे कमळजा माता ही वाचेल व हे मंदिर वाचेल. हीच आमची सर्व डिपार्टमेंट मिळून मान्य लक्षात घेऊन हे काम पाणी कमी करणे खूप गरजेचं आहे व त्यांनी ते सर्वांनी मिळून करावं.